जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
रमजान महिन्यात नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी सैदबाबा चौकात ठेवली स्वच्छता. मुस्लिम समुदायासाठी सर्वात पवित्र समजला जाणाऱ्या रमजान महिना सध्या सुरू आहे. परंतु आता रमजान महिन्याचे काही दिवस शिल्लक राहिले आहे. रमजान महिना हा महिनाभर असतो. या पवित्र महिन्यात रोजा म्हणजे उपवास संपूर्ण महिनाभर पाळला जातो. रोजा इस्लामच्या पाच मूलभूत तत्वांपैकी एक असून सर्व मुस्लिमांनी ती जबाबदारीनं पार पाडणं आवश्यक आहे. रमजानमध्ये मुस्लिम बांधव सकाळी सूर्योदयापूर्वी जेवण करतात, ज्याला सेहरी असं म्हणतात. तर सूर्यास्तानंतर जोपर्यंत रोजा संपत नाही तोपर्यंत ते दिवसभर काही खात नाहीत किंवा कोणतेही पेय घेत नाहीत. रोजा संपल्यानंतर संध्याकाळी जे भोजन केलं जातं त्याला इफ्तार असं म्हणतात. रोजा म्हणजे उपवास सोडण्यासाठी लागणारी फळं, ज्यूस व अन्य खाद्यपदार्थांची दुकाने संगमनेर शहरातील सय्यदबाबा चौक या ठिकाणी लागलेली असतात. फळं, ज्यूस व अन्य खाद्यपदार्थांची खरेदी करण्यासाठी मुस्लिम बांधवांची येथे मोठ्या प्रमाणात गर्दी असते. त्यामुळे या परिसरात झालेली घाण ही तत्परतेने संगमनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी रात्रीच्या वेळेसच येथे साफसफाई करून स्वच्छता ठेवतात. त्यामुळे मुस्लिम बांधवांकडून मुख्याधिकारी व कर्मचाऱ्यांचे कौतुक करून आभार मानण्यात आले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.